लोकांच्या नजरेत तुमची किंमत नकळत कमी होते ह्या गोष्टींमुळे. जिथे तुमची किंमत नाही तिथे स्वतःला सिद्ध करण्याच्या भानगडीत पडणं. सतत लोकांना खुश करण्यासाठी स्वतःच्या स्वाभिमानाशी तडजोड करणं. प्रत्येक वेळी लोकांना मदत करणं, पण गरजेच्या वेळी कुणीच तुम्हाला मदत करत नाही. स्वतःच्या निर्णयावर विश्वास नसणं आणि दुसऱ्यांच्या सल्ल्याने वागणं. स्वतःच्या मेहनतीने यश मिळवलं तरी लोकांना त्याचं श्रेय देणं. आपले स्वप्न विसरून फक्त दुसऱ्यांच्या अपेक्षांवर जगणं. फक्त दुसऱ्यांसाठी वेळ काढणं, पण स्वतःसाठी वेळ नसणं. फुकट सल्ले देणाऱ्या लोकांचा जास्त प्रभाव घेणं. स्वतःच्या गरजा मागे टाकून सतत दुसऱ्यांना प्राधान्य देणं. लोक तुमच्याकडे फक्त स्वार्थासाठी येतात हे समजूनही दुर्लक्ष करणं. गरजेच्या वेळी तुमच्याकडे वेळ नसतो, पण इतरांसाठी वेळ काढणं. तुम्ही शांत असाल तर लोक तुम्हाला कमकुवत समजतात. अतिनम्र असणं आणि स्वतःचं मत मांडायला घाबरणं. सतत फुकट सेवा देणं आणि त्या बदल्यात कधीच किंमत न मागणं. दुसऱ्यांसाठी झिजणं, पण स्वतःच्या आयुष्याची किंमत कमी करणं. जेव्हा गरज होती तेव्हा लोकांनी डावललं तरी त्यांच्यासाठी पुन्हा झेपावणं. स्वतःवर कमी विश्वास असणं आणि लोकांच्या मतावर अवलंबून राहणं. गुपित लोकांशी शेअर करणं आणि नंतर त्याचा गैरवापर होणं. कुणीही सहज तुम्हाला दुखवू शकतं, कारण तुम्ही काहीच बोलत नाही. फक्त दुसऱ्यांच्या अप्रुव्हलसाठी काहीही करणं. कुणीतरी चुकीचं वागलं तरी तुम्ही शांत बसणं. लोक तुम्हाला सहज गृहीत धरतात, कारण तुम्ही कधीही विरोध करत नाही. तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेतला जातो आणि तुम्ही त्याबद्दल काहीच बोलत नाही. लोकांनी हाकलून दिल्यावरही त्यांच्याकडे पुन्हा जाणं. दुसऱ्यांसाठी तुमची किंमत जपणं सोडून स्वतःलाच कमी समजणं. लोकांवर खूप लवकर विश्वास ठेवणं आणि नंतर त्यांच्याकडून फसवलं जाणं. लोकांना तुमच्याशी बोलायला वेळ असतो, पण तुम्हाला ऐकायला वेळ नसतो. स्वतःच्या हक्कासाठी आवाज न उठवणं. नकार द्यायची वेळ आली तरी हो म्हणणं.